नमस्कार, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ आहे ते मी मुलाच्या चेहऱ्यावरती ना खूप पिंपल्सनी आलेले आहेत, त्या ते त्याच्या चेहऱ्यावरती मी कोरफड लावला म्हणजे ॲलोवेरा, ते दाखवते तुम्हाला मी. आणि त्याचे फायदे पण खूप आहेत. ॲलोवेरा ना तुम्ही तो केसासाठी पण लावू शकता. जर को केसामध्ये कोंडा म्हणजे डॅन्ड्रफ झालेला असेल ना तर त्याच्यावरती पण लावू शकता. केसाला केस वाढतात, त्याने मजबूत होतात. आणि तो ॲलोवेरा खोकल्यासाठी पण चांगला आहे. जर आपल्याला खोकला सतत येत असेल ना तर त्या कोरफडला मध्ये चीर मारायची आणि त्याच्यामध्ये साखर भरून ठेवायची आणि ते असं उभं करून ठेवायचं. त्याच्याने काय होतं, ते त्याचं पाणी म्हणजे तो जेल आहे ना तो खाली उतरतो ॲलोवेराचा आणि तो मग पियाचा. कडू असतो पण तो खोकल्यासाठी चांगला गुणधर्म असतो. खोकला त्याने पटकन जातो. करून बघा तुम्ही तो. खोकला जर सतत लागत असेल आणि जास्त असेल ना तर हा प्रयोग करा, बघा तुम्हाला त्याचा नक्की फरक पडेल खोकल्यावरती. शकता माझ्याकडे ॲलोवेरा किती येतो, खूप झाले आणि हा वाकडा झाला आहे थोडा, त्याला कुंडी ना कमी पडते वाढण्यासाठी, त्याला मोठ्या कुंडीमध्ये टाकायचं आहे, पण बघू टाईम भेटेल तर मी टाकेन त्याला. हे बघा, आता ॲलोवेरा कापून घेतले. याच्यावरती ना माती बघा किती बसली, धूळ आहे याच्यावरती बघा. हे धुवून घेते कारण ना इथं इथे रस्ता आहे बाजूला, त्याची पूर्ण माती ना घरामध्ये येते. बघा, धुवून घेतले चांगले, बघा स्वच्छ धुवून घेतले. हे बघा स्वच्छ धुवून घेतले कारण हे आपल्याला ना चेहऱ्याला लावायचे आहे ना. स्वच्छ धुवून घ्यायचं. हा बघा ॲलोवेरा धुवून घेतला आहे चांगला स्वच्छ, त्याला कपड्याने पुसते चांगला. आणि सोहमच्या चेहऱ्याला लावायचे म्हणजे माझ्या मुलाच्या, त्याला सांगितले स्वच्छ चेहरा धुवून ये, बघूया आपण लावून. हे काय लावून एका दिवसात जाणार नाही, सतत मला त्याला आठ दिवस लावावं लागेल, तेव्हा तो चेहऱ्यावरती त्याचा फरक जाणवेल. आता तुम्हाला लावून दाखवते, सतत आठ दिवस लावते आणि त्याचा फरक पडला की परत एकदा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवेन त्याला किती फरक पडला आणि पिंपल्स किती कमी झाले ते. याने ना चेहरा पण व्यवस्थित होतो, पिंपल्स डाग डाग काय असतील तर जातात ते. त्याला स्वच्छ धुवून घेतले, याला थोडं चिरून घेते.
हे पूर्ण ना वरचं हे काढून टाकायचं. आपल्याला आतलं जेल घ्यायचं आहे फक्त. जरासं जेल काढून घ्यायचं आहे पूर्ण. हे पूर्ण काढून घेते. चिकट असतं ते बघा. हात पण स्वच्छ धुवावे लागणार आहेत मला, कारण ते खूप कडू असतं.
हा बघा, हा माझा मुलगा आहे सोहम. आणि स्किन बघा, पूर्ण त्याच्या चेहऱ्याला ना पिंपल्स आले. इकडे फिरव, हे बघा, बघू शकता तुम्ही, बघा पूर्ण डाग पडलेत, पूर्ण पिंपल्स आलेत.
दुखत.
हे बघा, मान पण त्याची काळी झाली पूर्ण. हा आमचा ओरिजिनल क कलर आहे. <laughs> कारण काय काय जण आपण व्हिडिओ बघतो त्याच्यावरती कमेंट्स वाचतो ना, लगेच गोरं केलेलं दाखवतात आणि खाली कमेंट्स असतात की अगोदरच काळा कलर लावून ठेवला आहे हे, पण आमचा नाही आहे तसा.
कुसके.
<laughs> आमचा ओरिजिनल कलर आहे. हे बघा, बघू शकता, सर्व अंगावरती घाम जिरवून जिरवून सर्व काळं करून ठेवलेले सोहमने. हे बघा, आता हे ना त्याच्या चेहऱ्यावरती मी जेल लावणार आहे आणि त्याला काही लगेच फरक नाही पडणार आहे, त्याला सतत आठ दिवस रा लावलं की फरक पडेल. मग आठ दिवसांनी परत तुम्हाला एकदा व्हिडिओ करून दाखवेन मी त्याला किती फरक पडला आहे तो. आता ते चेहऱ्यावरती ना लावते मी, ते दाखवते तुम्हाला. याला ना केसाला जरा हेअरबँड लावायला सांगते, लाव ना भाऊ.
अरे यार, मुलगी आहे का मी?
मुलगीचा सवाल नाही, केस पुढे येतात ना.
मग काय आलं तुला?
ही बघा आमची पोगी.
बघितलं कुसगी.
<laughs> लाव ही, नीट लाव, नीट लाव. ही बघा आमची पोगी. हे बघा, हे ब जेल आहे, ते काढलं मगाशी ते. काय मी मिक्सरला बारीक नाही केले, हातानेच कुस्करून कुस्करून त्याला लावणार आहे मी.
मला पोगी बोलली.
तिकडे बघ, तोंड बंद कर. तुला ना खूप पिंपल्स आलेत. हे बघा पिंपल्स बघा त्याला किती. थांब, हलू नको जास्त. हे बघा, हाताने ना कुस्करणार आहे हाताला, मग ते चांगला गर भेटतो त्याचा व्यवस्थित लावायला.
हम्म.
मानेला पण लावते, मान पण खूप काळी झाली. मी फक्त कोरफडचा गर लावते त्याला चेहऱ्याला, नाही तर याच्यामध्ये काय काय जण गुलाब पाण्याने घालून लावू शकतात, लावतात तसं म्हणजे, पण मी फक्त तो कोरफडचा गर लावते त्याला. आणि तो मग काही मी मिक्सरला वाटून नाही घेतले, ते हातानेच कुस्करून कुस्करून तो लावते. ते चांगलं असतं तसं लावलं तर. सोहमचा चेहरा ना खूप खरखरीत झाले, पूर्ण हाताला खरखर लागतोय. आणि कोरफडने ना चेहऱ्यावरती एक चमक येते, चेहऱ्याला ग्लो येतो त्याने. तर बघूया याच्या चेहऱ्याला किती फरक पडतोय तो. टॉवेल घे ना तिकडे तुझ्या खांद्यावर. तोंड बंद कर. तुम्ही जेल बघू शकता, हातावर हातावर कुस्करून कुस्करून ते त्यातलं हे करते, जेल काढते, पटकन लावता येतं तसं.
बंद कर ना, खोलू नको. हे बघा, याच्या मानेला पण जरा लावते. मान पण खूप काळी झालेली आहे. खाली टाकते. हे बघा, याच्या चेहऱ्याला मी लावून घेतले. आता पंधरा मिनटं सुकायला देऊया, मग पुसून बघूया काय फरक पडतोय. तर थोडा तरी पडला ना. हे बघा, बघू शकता, याच्या मानेला पण लावले मी. पंधरा मिनटं आपण वाट बघूया सुकायची. हे बघा, पंधरा मिनटं झालेली आहेत. आता ना याचा चेहरा पुसून काढते. आपलं साधं नॉर्मल पाणी घेतले.
गार आहे.
स्वच्छ कपडा घ्यायचा, पुसून काढायचं स्वच्छ पाण्याने. हे बघा, चेहरा चांगला पुसून स्वच्छ करून घेतलेला आहे. लगेच काही थोडा फरक नाही पडणार, पण थोडंसं बघा, हे बघा, इथून इथून थोडंसं क्लीन वाटते बघा. हे बघा, थोडंसं
अरे बाप.
मानेला पण लावलं होतं त्यानं.
मी दाखवते बघा, वरती बघ सोन, हे बघा. मानेला पण लावलं होतं थोडं. आता हे सतत जर आठ दिवस लावलं ना ते पिंपल्स आणि सर्व निघून जातील त्याचे.
जादू.
पुन्हा एकदा मी व्हिडिओ बनवेन याचा. ते काय एकाएकी जाणार नाही लगेच, आज लावलं आणि आजच्या आज सर्व गेलं असं होणार नाही, कारण त्याला सतत लावलं की हे सर्व डाग आहेत ना हे सर्व निघून जातील.
दाबू नको.
बघू शकते तुम्ही. आठ दिवसांनी परत तुम्हाला तो व्हिडिओ करून दाखवते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Bye bye.